अमोल सांगानी, राळेगाव, यवतमाळ.
महाबली खली यवतमाळच्या प्रचार रिंगणात. ॲडव्होकेट प्रियदर्शनी अशोक उईके यांच्या प्रचाराला महाबली खली यांचा भव्य रोड शो. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रियदर्शनी अशोक उईके यांच्या प्रचारासाठी आज सोमवारला the great खली यांचा भव्य रोड शो आयोजित करण्यात आला होता. रोड शो दरम्यान आपल्या आवडत्या आंतरराष्ट्रीय कुस्तीपटूला पाहण्यासाठी यवतमाळ शहरातील विविध भागात नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. महाबली खली यांची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि जोरदार घोषणाबाजी केली. महाबली खली यांच्या उपस्थितीमुळे भाजपच्या प्रचाराला मोठी रंगत आणि भाजप कार्यकर्त्यांमध्येही उत्साहाचे वातावरण दिसून आले. या रोड शोमुळे शहरात दिवसभर याच कार्यक्रमाची जोरदार चर्चा होती. हा रोड शो शहरातील नागरिकांसाठी एक आकर्षणाचा बिंदू ठरला.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.